नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये तलाठी भरतीचा नवीन अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप नेमके कसे आहे, अभ्यास कसा करावा याविषयीची परिपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण वेळच्या वेळी शेअर करीत असतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेचे स्वरूप इथे समजून येईल. येथे तलाठी एक्झामची मराठीकरिता तुम्हाला पंचवीस प्रश्न आणि एका प्रश्नाला दोन गुण असे पन्नास गुण मिळणार आहेत. इंग्रजीकरिता पंचवीस प्रश्न पन्नास गुणाचे, सामान्य ज्ञानाकरिता पंचवीस प्रश्न पन्नास गुणांचे, बौद्धिक चाचणीकरिता पंचवीस प्रश्न पन्नास गुणांचे असे एकूण तुम्हाला शंभर प्रश्न येणार आहेत आणि त्यामध्ये दोनशे गुणांची परीक्षा होणार असून लेखी स्वरूपाची ही परीक्षा असून प्रश्नपत्रिका मात्र वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण देण्यात येणार आहेत आणि तलाठी पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी शासन निर्णय दिलेला आहे, त्यामधील तरतुदीनुसार तलाठी पदवी परीक्षेसाठी पदवी ही कमीत कमी अर्हता केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदाकरिता तुम्हाला पदवी असणं अत्यंत गरजेचं आहे. सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभ्यास करताना मात्र इयत्ता पहा, इथे तुम्हाला लक्षात येईल मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा असेल, म्हणजे बारावी करिताचा. आणि तुम्हाला इतर ज्या परीक्षा आहेत म्हणजेच मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी पन्नास गुण देऊन दोनशे गुणांची परीक्षाही घेण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पदाकरिता मौखिक म्हणजेच परीक्षा म्हणजे मुलाखती ह्या तुमच्या होणार नाहीयेत, त्यामुळे फक्त आणि फक्त तुमच्या वस्तुनिष्ठ परीक्षेच्या आधारे परीक्षेचे जे तुमचं जॉईनिंग वगैरे आहे तर त्या प्रक्रिया होणार आहे, तुम्हाला मुलाखत देण्याची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असून यामध्ये तुम्हाला शंभर पैकी किमान म्हणजे दोनशे गुणांपैकी किमान नव्वद गुण संपादित करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण किमान गुणांची टक्केवारी पंचेचाळीस टक्के ही ठेवण्यात आलेली आहे. तर इतर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला पेमेंट डिटेल सुद्धा मिळून जाईल आणि परीक्षेचा निकाल निवड सूची तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा प्राधान्यक्रम जो आहे म्हणजे या शासन निर्णयाच्या निकषानुसार लावण्यात येईल म्हटलेला आहे. तर यामध्ये सुद्धा जो पाल्य आत्महत्याग्रस्त पा शेतकरी पा पालकाचा पाल्य आहे त्याला प्राधान्य अगोदर दिलं जातं, त्यानंतर गुणानुसार वगैरे अशा पद्धतीने हा क्रम असतो. त्याकरिता हा शासन निर्णय आणि त्याकरिताच इथे रेफरन्स दिलेला आहे. आता तुमच्या इतर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्या सोडवण्याचा आपण लागलीच प्रयत्न करूयात. धन्यवाद.